लाडका नवम हिंद केसरी बकासूर आला पेडगावच्या मैदानात आणि खरोखरच आज प्रत्येक मैदानात, प्रत्येक गटामध्ये लढत बघायला भेटणार आहे. दादा नमस्कार. दादा, नाव तुमचं? दादा, कोणत्या गावचं आहे? नाव काय? मित्रांनो, झऱ्याचा भाजी बना पेरा कोणावर आहे? कुठला आहे? मित्रांनो, विट्याचा चेंडू बरोबर. किती गटात गाडी? बरोबर, धन्यवाद दादा. मित्रांनो, कॉकटेल पण आला आहे आणि आज खरोखरच लढत बघायला भेटणार आपल्याला आज. मित्रांनो, ओराळकरांचा महिब्या पण आलाय. कोणाबरोबर भाऊ गाडी? किती गटात गाडी आहे? 7-3 नंबर. धन्यवाद भाऊ. दादा नमस्कार. नाव सांगा. कोणता बैल आहे? लक्ष्मण. कोणाबर आता? खटावच्या बोला. किती गटात गाडी निघायचे का? धन्यवाद दादा. भैया नमस्कार, नाव सांगा. कुठल्या गावचं आहे? कोणावर आहे आज? साताराचा पेढा आहे. किती गटात गाडी आहे? नाही लागली का? धन्यवाद भाऊ. दादा नमस्कार. नाव सांगा दादा.
रितेश मांढरे.
कोणत्या गावचा बैल?
वैया बेपुरी.
बैलाचं नाव काय आहे?
रामा.
कोणत्या गटात गाडी आहे?
आता 6मध्ये पाचव्या गटात.
धन्यवाद दादा. मित्रांनो, तुम्हाला नाव सांगायची काही गरज नाही, तरी सांगतो, सिकंदर 8181. पण आज खरोखर लढत बघायला भेटणार आहे. दादा, कोणाबर आहे आज पेरा? सेटने केला आहे का? मग किती गटात गाडी आहे, काय माहिती आहे का? चौथ्या गटात. मित्रांनो, सिकंदरचा पैरा हा माहीत नाही त्यांना, मालकाने केला आहे आणि चौथ्या गटात एक नंबर तासाला गाडी असणार आहे. पण बघायला भेटणार, सिकंदरला भरपूर स्पीड आहे. जसा 8181ला स्पीड आहे, तीच स्पीड आपल्या 81 सिकंदरला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सुंदर छोटा आहे पण सेम कॉकटेलचं रूपच घेतलेलं आहे, त्यात काही विशेष नाही. आणि बकासूरचा आपला जे त्रिशूळ दिलेला आहे, ते चेहऱ्यावर त्रिशूळ दिलेला आहे, बघू शकता. दादा, कुठून आलाय?
सदाशिवनगरवरून.
किती वाजता पोहोचला इथं?
9 वाजता पोहोचलो.
होय का? कोणाबर आज?
आज मुंबईचा ओमे आहे.
होय का? किती वाटत गाडी आहे?
अजून गाडी नाही निघली.
कुठून घेतलं तू खोंडी?
तिथूनच घेतलेलं, आमच्या शेजारच्या गावातून.
तुम्ही सेम बकासूरचा लोक दिलाय काय?
नाही, आपलं नावच आहे बकासूर.
त्याचं नावच बकासूर आहे का? पण सेम कॉकटेल वन दिसतोय. काय कसे काय स्पीड कसं आहे त्याचा?
नाही, स्पीड जबरदस्त आहे गाडी.
आज बघायला भेटेल ना आपल्याला?
हो, आज बघायला भेटेल.
धन्यवाद दादा, तुम्ही एवढ्या लांबून आलाय आणि पेडगावच्या मैदानात खरोखर आज तुमचा गुलालाची खरोखर गुलाल आज तुमचं खोंड म्हणजे जबरदस्त दिसतंय. सेम तुम्ही बकासूरचा लुक दिला आणि बकासूर सेम कॉकटेलची कॉपी आहे, त्यात काय विषय नाही. धन्यवाद दादा.
दोघांचं मिळून
हां, धन्यवाद दादा. मित्रांनो, जळगावकरांचा हरण्या पण आलाय. मित्रांनो, कोणेगावचा भुंगा पण आलाय. मित्रांनो, पेडगावकरांचा देवा. किती गटात गाडी आहे भाऊ? दुसऱ्यांदा आहे का? बरोबर, धन्यवाद.